नमस्कार, आज आपण उन्हाळी valvan रेसिपीमध्ये मस्त पांढरे शुभ्र बटाटा चिप्स कसे तयार करायचे ते बघणार आहोत. अजिबात लाल काळे न होणारे हे बटाटा चिप्स तुम्ही सुद्धा अगदी सहज घरी तयार करू शकता. हे वेफर्स पहा किती मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने हे वेफर्स तुम्ही सुद्धा पूर्ण टिप्स फॉलो केल्या तर सहज घरी बनवू शकता. batata wefers तयार करण्यासाठी दोन किलो बटाटे मी इथे घेतलेले आहेत. बटाटे घेत असताना ते शक्यतो पातळ सालीचे आणि नवीन बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. ज्या बटाट्यांची साल जाड आहे, ज्या बटाट्यांवर खूप जास्त पावडर लावलेली आहे असे बटाटे घ्यायचे नाही. आता यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि बटाटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा बटाटे घेत असताना बटाट्यावर असा हिरवा डाग सुद्धा दिसतो, तर असा हिरवा डाग असलेले बटाटे आपल्याला घ्यायचे नाही. इथे बटाट्याची साल तुम्ही पाहू शकता छान पातळ आहे आणि बटाटा सोलल्यानंतर अगदी मस्त असा पांढरा शुभ्र निघालेला आहे. बटाटा पिवळा असेल तर असा पिवळा बटाटा आपल्याला चिप्ससाठी नको. बटाटा पूर्णपणे पाण्याच्या संपर्कात राहील याची काळजी घ्यायची आहे. बटाटे स्वच्छ केल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवायचे. एक दोन पाण्याने हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एका पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये आता मी अजून पाणी घालते आहे. दोन पाण्याने बटाटे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. यातला जेवढा स्टार्च आपल्याला काढता येतोय तेवढा पूर्ण स्टार्च आपण इथे काढून घ्यायचा आहे. आणि आता दोन पाण्याने बटाटे धुतल्यानंतर आपल्याला याचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर इथे मी स्लायसर घेतलेला आहे. या स्लायसरवर दोन प्रकारचे चिप्स तयार होतात, एकीकडे डिझाईनचे आणि एकीकडे प्लेन. तर इथे मी प्लेनच चिप्स तयार करून घेणार आहे. आता तुम्ही उभा बटाटा पकडला तर याचे गोल आणि छोटे चिप्स तयार होतील, मात्र आडवा पकडला तर मस्त असे मोठे आणि लांब सडक चिप्स तयार होतात. चिप्स तयार करत असताना हात असा लांब घ्यायचा, म्हणजे एकसारखा चिप्स तयार होतो, तो कुठेही जाड बारीक तयार होत नाही आणि मध्येही तुटत नाही. तुम्ही इथे पाहू शकता मस्त एकाच आकाराचे छान चिप्स तयार झालेले आहे. तर माझ्याकडे जी स्लायसर आहे ती थोडी जाड असल्यामुळे जे चिप्स आहेत ते थोडे जाड तयार झालेले आहे. तर आता रात्रीच्या वेळेलाच मी हे सर्व जे काम आहे ते करून घेते आहे. रात्रीच असे चिप्स तयार केल्यामुळे सकाळी घाई होत नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता या परातामध्ये खाली असा स्टार्च राहिलेला आहे. हा स्टार्च आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. बटाट्यांमध्ये जर स्टार्च राहिला तर जे चिप्स आहेत ते काळे होतात. आता इथे आपल्याला हे चिप्स अजून साधारण तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे जोपर्यंत या चिप्समधून स्टार्च निघत आहे, जोपर्यंत पाणी गढूळ निघत आहे तोपर्यंत आपल्याला हे चिप्स व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाणी अगदी नितळ निघत नाही तोपर्यंत आपण हे चिप्स व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. असं केल्यामुळे जे चिप्स आहेत ते मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत तयार होतात.
चिप्स पूर्णपणे पाण्याच्या संपर्कात ठेवायचे. काही चिप्स वर राहिले तर ते त्याच्या ज्या किनारा आहेत त्या काळ्या होतात. आता पुन्हा मी इथे हे चिप्स धुवून घेते आहे आणि हे सर्व जे काम आहे ते मी रात्रीच्या वेळेला करते आहे. रात्रभर आपल्याला हे चिप्स असे तयार केल्यानंतर पाण्यात ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे चिप्स तयार करणार आहोत. आता इथे साधारण तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका मोठ्या बकेटमध्ये मी पाणी घेतलं. यावर अशी तुरटी फिरवून घ्यायची आहे. तुरटीमध्ये हे चिप्स आहेत ते आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे जे चिप्स आहेत ते पांढरे शुभ्र तयार होतात. तर तुम्ही ते पाहू शकता जे चिप्स आहेत ते पाण्यामध्ये मस्त असे कडक झालेले आहेत. आणि आता या बकेटमध्ये हे चिप्स मी असेच रात्रभर ठेवणार आहे. पूर्ण मस्त असे पाण्यामध्येच हे भिजलेले आहेत आणि आता यावर झाकण ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी चिप्स आता उकडून घेणार आहे. तर बटाट्याचे चिप्स शिजवून घेण्यासाठी इथे मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि पाण्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर पाणी गरम होत आहे तोपर्यंत रात्रभर हे जे चिप्स आपण पाण्यामध्ये ठेवलेले होते ते तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे पांढरे शुभ्र आहेत, कडक पडलेले आहेत आणि पाणीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता अगदी स्वच्छ असं आहे. आपण यावर थोडी तुरटी फिरवल्यामुळे हे मस्त पांढरे शुभ्र होतात. तुरटीचा खूप जास्त वापर केला तर मात्र चिप्स तळल्यानंतर लाल होतात. आता इथे हे जे पाणी आहे हे अजून गरम झालेलं आहे, पूर्ण असं उकडलेलं नाही. आता या गरम पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला तुरटी फिरवून घ्यायची आहे. तर इथे असा मोठा तुरटीचा खडा मी घेतलेला आहे आणि एक दोन फेर साधारण आपल्याला ही तुरटी अशी फिरवून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुरटी बारीक करून अगदी थोडी चिमूटभर तुरटीची पूड घातली तरी चालेल. तुरटीचा खूप जास्त वापर करायचा नाही. तुरटी जास्त झाली तर मात्र चिप्स तळल्यानंतर लाल होतात. स्टार्च राहिला तर बटाटे जे चिप्स आहेत ते वाळल्यानंतर काळे होतात. आता यामध्ये तुरटी फिरवून घेतली, दोन चमचे भरून चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे आणि आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे चिप्स घालायचे आहेत. तर पूर्ण दोन किलो चिप्स इथे एकच वेळा मावले म्हणून मी इथे दोन किलो चिप्स एकच वेळा घातलेले आहेत. जास्त प्रमाणामध्ये तुम्ही चिप्स करत असाल तर तुम्हाला दोन तीन वेळेला ही कृती करायची आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित हे चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मी तयार केलेले चिप्स थोडे जाड असल्यामुळे मला इथे साधारण दहा मिनिटं हे चिप्स शिजण्यासाठी वेळ लागलेला आहे. बटाट्याचे चिप्स जर पातळ असतील तर ते लवकर शिजतात, मात्र पातळ चिप्स एखाद्या वेळेला तळल्यानंतर खूप जास्त लाल होतात, त्यामुळे मध्यम जाडीचे चिप्स मी इथे तयार केलेले आहे. आता चिप्स शिजले की नाही हे कसं ओळखायचं, तर इथे बटाट्याचे चिप्स शिजल्यानंतर पूर्णपणे याचा रंग चेंज होतो. दाताखाली एखादा चिप्स चावून पाहायचा आहे, याच्यामध्ये असा थोडासा खरखरीतपणा राहायला नको.
व्यवस्थित शिजल्यानंतर याचा रंग चेंज होतो, यातला खरखरीतपणा पूर्ण निघून जातो आणि यामध्ये लवचिकता येते. जर तुम्ही हा चिप्स असा फोल्ड केला तर तो व्यवस्थित असा गोल मस्त फोल्ड होतो. तर इथे हे चिप्स साधारण दहा मिनटं मी शिजवून घेतलेले आहेत, कारण चिप्स थोडे जाड होते त्यामुळे मला इथे थोडा जास्त वेळ लागलेला आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये चिप्स शिजले तरी ते लाल होतात आणि करपतात. आता हे शिजलेले चिप्स आपण वाळवून घेणार आहोत. तर जर तुम्ही असेच एखाद्या चाळणीमध्ये ते राहू दिले तर यामध्ये कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि ते जास्त प्रमाणामध्ये शिजून त्याचा गाळ होतो. त्यासाठी असे कपड्यावरच मी टाकून घेतले ते सर्व चिप्स, म्हणजे यातली जी वाफ आहे ती निघून जाईल आणि चिप्स जास्त प्रमाणामध्ये मऊ होणार नाही. आता एक एक करत आपल्याला हे चिप्स व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. खळखळीत ऊन असेल तर चिप्स एक दीड दिवसामध्येच व्यवस्थित वाळून जातात आणि तुम्ही इथे पाहू शकता एका दिवसामध्येच हे चिप्स मस्त असे वाळून गेलेले आहेत. वाळल्यानंतर चिप्स कुठेही काळे झालेले नाही, मस्त पांढरे शुभ्र हे बटाटा चिप्स तयार झालेले आहेत. तर व्यवस्थित हे चिप्स आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेमध्ये वाळवून एक दोन तासासाठी हे चिप्स उन्हामध्ये ठेवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त पांढरे शुभ्र असे हे चिप्स तयार झालेले आहेत. हे वाळवलेले चिप्स तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये दोन वर्षापर्यंत स्टोअर करू शकता. आता चिप्स तळल्यानंतर कसे होतात ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. हे बघा किती खुसखुशीत मस्त असे पांढरे शुभ्र हे चिप्स तयार झालेले आहेत. चिप्स तयार करत असताना लक्षात ठेवायचं आहे तुरटीचा जास्त वापर करायचा नाही, त्यामुळे चिप्स लाल होतात. बटाट्याचे चिप्स व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये स्टार्च राहिला तर चिप्स काळे होतात. हवेच्या संपर्कामध्ये राहिले, पाण्यामध्ये पूर्ण भिजले नाही तरीसुद्धा चिप्स काळे होतात. बटाटा चिप्स खूप जास्त उकडले गेले तरी लाल होतात आणि कमी उकडले गेले तर काळे होतात. तर या ज्या लहान मोठ्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा असे मस्त खुसखुशीत चिप्स घरी नक्कीच बनवू शकता. पांढरे शुभ्र झालेले आहे, शंभर टक्के पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत असे हे वेफर्स तयार झालेले आहे. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.